नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग या मालिकेचा पुढील एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो आपल्या सर्वांसमोर येताना दिसत आहे. तर मित्रांनो, त्याच भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की सायलीने देवी आईच्या नैवेद्यासाठी म्हणून आणि एकूणच घरातील वातावरण खूप चांगलं व्हावं यासाठी नारळाच्या वड्या केलेल्या असतात आणि ती ते सगळ्यांना प्रसाद म्हणून देत असते आणि तो प्रसाद ती तन्वीलाही देते आणि तन्वीने तो प्रसाद बघितल्यानंतर तिला खूप राग येतो. ती बोलते की कोर्टात माझ्याबद्दल खोटं नाटक सांगितलं आहे आणि आता माझी हार सेलिब्रेट करत आहात का? आणि असं म्हणत ती सायलीच्या हातातली जी प्रसादाची प्लेट असते ती आता खाली पाडते आणि हे सगळं बघितल्यानंतर सुभेदारांना धक्काच बसतो. मग अर्जुनचे बाबा बोलतात की ही कुठली पद्धत आहे तन्वी वागण्याची? आणि मग याच्यावरती तन्वी मोठ्या आवाजात बोलते की तुम्हाला ना फक्त माझीच चूक दिसते, अर्जुनने काय केलंय ना हे विचारा त्याला. मग अर्जुन बोलतो की तुझा खरा चेहरा उघड्या पडल्यामुळे तू असा तमाशा करशील का? त्यामुळे आता तन्वीचं हे वागणं बघून आता तरी कल्पनाला लक्षात येईल का की तन्वी खोटी आहे? तर मालिकेमध्ये आता असेच नवनवीन ट्विस्ट येत जाणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन ट्विस्ट सगळ्यात आधी समजत जातील.